नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून 2 वर्षांसाठी तडीपार असलेला गुन्हेगार गुन्हे शाखा युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, क्राईम ब्रांच युनिट 2 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या माहितीनुसार, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रांच युनिट 2च्या पथकाने शहर व ग्रामीण हद्दीतून हद्दपार केलेला राहुल मारुती इंगळे यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केटजवळ सातपूर कॉलनी, नाशिक येथून सापळा रचून ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार सुनील आहेर, संजय सानप, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.